मंडळी, नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल अनेकांसाठी धक्का देणारा ठरलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभेची निवडणूक ही राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विशेष करून भाजपासाठी आव्हानात्मक ठरेल असं बोललं जात होतं. तसंच अनुकूल वातावरणाचा फायदा घेऊन महाविकास आघाडी सहजपणे बाजी मारून जाईल असं बोललं जात होतं. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर मागच्या 4-5 महिन्यांमध्ये महायुतीने सरकारच्या पातळीवर योजना आणि घोषणांचा पाऊस पाडून आणि पक्षीय पातळीवर लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुकांची दुरुस्ती करून विधानसभेची निवडणूक ही बरोबरीत आणली. त्यामुळे या निवडणुकीत कोण जिंकणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. दोन्हीकडून विजयाचे दावे केले जात होते. मात्र शनिवारी EVM मशीनमधून जेव्हा मतमोजणीचे निकाल समोर येऊ लागले तेव्हा निकालाची आकडेवारी ही सर्वांना थक्क करणारी होती. या निकालांमध्ये महायुतीला 235हून अधिक जागा मिळाल्या, तर विरोधी पक्षातील महाविकास आघाडीला 50 जागांचा टप्पाही ओलांडता आला नाही. निकालांची ही आकडेवारी पाहून जेवढा मोठा धक्का पराभूत विरोधी पक्षांना आणि त्यांच्या समर्थकांना बसला तेवढंच आश्चर्य सत्ताधाऱ्यांनाही वाटत आहे. आता निकाल लागल्यापासून त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे विश्लेषण केलं जाते. त्यात लाडकी बहीण, बटेंगे तो कटेंगे, महायुतीमागे ओबीसी मतदारांची झालेली एकजूट अशी अनेक कारणं सांगितली जात आहेत. या सर्वांबरोबरच एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजित पवार यांनी लोकसभेतील पराभवातून सावरून दिलेलं प्रभावी नेतृत्व हे महायुतीला मिळालेल्या प्रचंड विजयात निर्णायक ठरल्याचंही बोललं जाते. त्यातही भाजपाचे राज्यातील क्रमांक 1 चे नेते devendra fadnavis यांची भूमिकाही या विजयात महत्त्वाची ठरल्याचं समोर आलंय. मागच्या 5 वर्षात घडलेल्या घडामोडी, पहाटेचा शपथविधी, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फोडाफोडी, मराठा समाजातील रोष यामुळे devendra fadnavis यांच्याबाबत राज्यातील जनमत प्रतिकूल असल्याचे दावे त्यांचे विरोधक करत होते. मात्र फडणवीस यांनी मागच्या 4-5 महिन्यात कधी मवाळ तर कधी आक्रमक होत विरोधी महाविकास आघाडी आणि त्यातील नेत्यांना जेरीस आणलं आणि महायुतीला विजय मिळवून दिला. devendra fadnavis यांची कुशल रणनीती या निवडणुकीत कशी निर्णायक ठरली याचा आपण आता आढावा घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर सत्ताधारी महायुतीला मिळालेल्या बंपर यशाचं श्रेय ज्या ज्या नेत्यांना दिलं जात आहे त्यामध्ये devendra fadnavis यांचं नाव हे अग्रक्रमाने घेतलं जाते. त्याचं कारणही तसंच आहे. महायुतीनं ही विधानसभेची निवडणूक एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व आणि चेहरा समोर ठेवून लढवली असली आणि या विजयात अजित पवार यांची भूमिकाही महत्त्वाची ठरली असली तरी लोकसभेतील अपयशानंतर विधानसभा निवडणुकीची बहुतांश रणनीती ही devendra fadnavis यांच्याच माध्यमातून आखली गेली होती. लोकसभेसाठी मिशन 45 प्लसचं लक्ष समोर ठेवून मोर्चेबांधणी करणाऱ्या भाजपा आणि महायुतीला महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. त्या पराभवानंतर इतर नेत्यांसोबत devendra fadnavis यांच्या नेतृत्वाबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. तसंच त्यांना केंद्रात घेऊन जाणार असल्याच्या चर्चांनाही ऊत आला होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर devendra fadnavis यांनी सरकारमधील पद सोडून संघटनेत येण्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र पक्ष नेतृत्वानं त्यांना सरकारमध्येच राहून निवडणुकीची तयारी करण्याची सूचना दिली होती. तर फडणवीस यांनीही प्रयत्नांची पराकाष्ठा करत 4 महिन्यात भाजपा आणि महायुतीला प्रतिकूल असलेलं चित्र पालटावून टाकलं होतं. फडणवीस यांनी अवघ्या 4 महिन्यात ही किमया कशी साधली हे आता आपण पाहूयात.
लोकसभा निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीनंतर आता लोकसभेतही भाजपा पराभूत होणारच असा दावा विरोधी पक्ष आणि भाजपा विरोधी मंडळींनी करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे भाजपाचे नेते, कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये होतं त्याचा आत्मविश्वास हरवल्याचं दिसत होतं. त्या पार्श्वभूमीवर devendra fadnavis यांनी केलेलं पहिलं काम म्हणजे त्यांनी भाजपामध्ये नेत्यांपासून कार्यकर्त्यांमध्ये विजयाबद्दल निर्माण केलेला आत्मविश्वास. लोकसभा निवडणुकीत आपण अगदी टक्केभराच्या फरकानं आणि किरकोळ मतांनी पिछाडीवर पडलोय. आपल्यापेक्षा महाविकास आघाडीला केवळ 3-4 लाख मतं जास्त पडली आहेत. तेवढी मतं मिळवली तर आपण निकाल बदलू शकतो, हे फडणवीस यांनी आकडेवारीनिशी दाखवून दिलं आणि कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लावलं. लोकसभेच्या पराभवानंतर फडणवीस यांनी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील मतांमध्ये असलेला माफक अंतराचा मुद्दा वारंवार मांडून आपण महाविकास आघाडीला मात देऊ शकतो अशी भावना भाजप आणि महायुतीचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केली. फडणवीस जेव्हा हा मुद्दा मांडत होते तेव्हा त्यांचे विरोधक त्यांची खिल्ली उडवत होते. आता मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हा मुद्दा कमालीचा प्रभावी ठरल्याचं दिसतंय. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला संविधान बचाव आणि आरक्षणाच्या मुद्द्याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा झाल्याचं दिसलं. तर या मुद्द्यांच्या भाजपाला संपूर्ण राज्यात आणि विशेष करून विदर्भात मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं दिसून आलं. तेव्हा devendra fadnavis यांनी मतदार विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हला बळी पडल्याचा मुद्दा मांडण्यास सुरुवात केली होती. त्यासाठी त्यांनी भाजपा हा आरक्षण हटवणार नसल्याचं आणि संविधान बदलणार नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं. एवढंच नाही तर विरोधकांच्या नरेटिव्हचा सामना करण्यासाठी भाजपाच्या नेत्यांना कान पिचक्या देत सक्रिय केलं. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीत पूर्णपणे बॅकफुटवर गेलेल्या भाजपाच्या सोशल मीडिया सेलला सक्रिय केलं. त्याचा फायदा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात भाजपा सोशल मीडियावर नरेटिव्ह उभं करण्याच्या बाबतीत महाविकास आघाडीपेक्षा आघाडीवर राहिल्याचं दिसून आलं. एवढंच नाही तर संविधानाबाबत आक्रमक भूमिका घेणाऱ्या राहुल गांधींच्या हातात दिसणारी संविधानाची लाल रंगाची प्रत आणि नागपूरमध्ये संविधानाचं कव्हर असलेल्या कोऱ्या पुस्तकावरूनही फडणवीस यांनी काँग्रेसची कोंडी केली. तसंच फडणवीस यांच्या दाव्यांना खोडून काढताना काँग्रेसची दमछाक झालेली दिसली. तसंच महाराष्ट्रातील विविध प्रकल्प गुजरातला गेल्याचा तसंच महाराष्ट्र विकासात मागे पडत असल्याचे मुद्देही फडणवीस यांनी पुराव्यानिशी खोडून काढले. आणखी एक बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याकांनी महाविकास आघाडीला लक्षणीय मतदान केलं होतं. त्या मुद्द्याचाही फडणवीस यांनी पुरेपूर फायदा करून घेतला. त्यांनी धुळे मतदारसंघातील निकालाचं वारंवार उदाहरण देत अल्पसंख्याकांच्या मतांच्या होणाऱ्या एकत्रीकरणावरून वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली. या प्रकाराला त्यांनी वोट जिहाद असं नाव देत त्याविरोधात हिंदूंनी मतांचं धर्मयुद्ध पुकारावं असं आव्हान प्रचार ऐन रंगात आला असताना करण्यास सुरुवात केली. वक्फ बोर्डाकडून जमिनीवर होणारं अतिक्रमण, सज्जाद नोमानी यांना महाविकास आघाडीनं दिलेलं महत्त्व आदी मुद्द्यांमधून हिंदूंमध्ये वातावरण तापवलं. त्याबरोबरच योगी आदित्यनाथ यांचा बटेंगे तो कटेंगे आणि मोदींचा एक रहेंगे तो सेफ रहेंगे या घोषणांचाही फडणवीस यांनी अचूकपणे वापर करून राज्यात हिंदूंच्या मतांच्या एकत्रीकरणाचा प्रयोग यशस्वीपणे करून दाखवला. तसंच त्याचा निकालांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाल्याचं दिसून आलं. गतवर्षी अंतरवली सराटी येथे मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीमारानंतर devendra fadnavis यांच्या विरोधात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. तसंच devendra fadnavis हे मराठ्यांचे विरोधक असल्याचं चित्र उभं करण्यात येत होतं. त्यामुळं राज्यातील बऱ्याच भागात मराठा समाजात नकारात्मक वातावरण असल्याचं दिसत होतं. मात्र फडणवीस यांनी ही परिस्थिती सुद्धा अगदी संयमाने हाताळली. एकीकडं मनोज जरांगे पाटील यांच्याकडून होणाऱ्या बेछूट टीकेला अगदी माफक प्रत्युत्तर देण्याची भूमिका त्यांनी घेतली. तसंच आपण मराठा समाजाच्या विरोधात नसल्याचंही त्यांनी वारंवार स्पष्ट केलं. तसंच निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यावर आपण मराठा समाजासाठी केलेल्या कामांची ठळकपणे मांडणी करण्यास त्यांनी सुरुवात केली. एवढंच नाही तर मराठा समाजातील 80% लोक हे हिंदुत्ववादी आहेत तर 20% पुरोगामी असतील असं सांगत बहुतांश मराठा समाजात आपल्यासोबत येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निकालानंतर तो खरा ठरताना दिसत आहे. वरील मुद्द्यांसोबतच devendra fadnavis यांनी मागच्या 10 वर्षात केंद्रातील सरकारकडून आणि मागच्या 2.5 वर्षात राज्यातील महायुती सरकारकडून करण्यात आलेली विकास कामं, सर्वसामान्यांसाठी आणण्यात आलेल्या योजना यांची माहिती विविध माध्यमातून प्रभावीपणे मतदारांसमोर मांडली. समृद्धी महामार्ग, मेट्रो प्रकल्प, लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी सन्मान योजना यासह विविध योजनांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था त्यांनी केली. तसंच यामधील लाभार्थी वर्ग महायुतीला अधिकाधिक मतदान करेल हे त्यांनी सुनिश्चित केलं. याचा सर्वाधिक फायदा महायुतीला झाल्याचं निकालांमधून दिसून आलं. या मुद्द्यांबरोबरच राजकीय पातळीवरही महायुतीची मोड भक्कम करताना महाविकास आघाडीची पुरेपूर नाकेबंदी करण्याची खेळी फडणवीस यांनी केली. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा निर्माण होणार नाही, त्यामधून मोठ्या प्रमाणात बंडखोरी होणार नाही याची काळजी फडणवीस यांनी घेतली. भाजपामधील अनेक बंडखोरांची स्वतः पुढाकार घेऊन समजूत काढत त्यांनी बंड शमवण्याची कामगिरी पार पाडली. प्रसंगी मतदारसंघ आणि उमेदवारांची अदलाबदली करण्याची व्यवस्थाही त्यांनी केली. त्याबरोबरच भाजपामध्येही 2019 मध्ये निवडून आलेल्या अनेक विद्यमान आमदारांनाच पुन्हा एकदा संधी देण्याचा डाव त्यांनी खेळला, तोही यशस्वी झाला. महायुतीचा प्रचार नियोजनबद्ध राहील, नेत्यांकडून होणाऱ्या वक्तव्यांचा युतीला तोटा होणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली. त्याबरोबरच भाजपाची मातृसंस्था असलेल्या संघाचीही अधिकाधिक मदत पक्षाला कशी होईल याकडे त्यांचं लक्ष होतं. दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपावरून निर्माण झालेल्या तिढ्याचा आणि बंडखोरीचा महायुतीला कसा फायदा होईल हे फडणवीस यांनी पाहिलं. त्यामुळं सुमारे 30 ते 40 मतदारसंघात महाविकास आघाडीत झालेल्या बंडाचा लाभ महायुतीला झाल्याचे निकालांमधून दिसून आलं. मागच्या 4-5 महिन्यांपासून प्रचार संपेपर्यंत devendra fadnavis यांनी पडद्यासमोर आणि पडद्यामागे अनेक आघाड्यांवर महायुतीला सत्तेत आणण्यासाठी ही लढाई लढली. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर फडणवीस हे एवढे प्रभावी ठरतील याचा विचार त्यांच्या राजकीय विरोधकांनी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला नव्हता. त्यामुळे फडणवीस यांनी खेळलेल्या या चालींची परिणामकारकता अधिकच वाढली आणि त्या जोरावर महायुतीनं कल्पनाही केली नसेल असं बहुमत मिळवलं. आता फडणवीस यांची नेमकी कोणती चाल महायुतीसाठी निर्णायक आणि महाविकास आघाडीला बॅकफूटवर टाकणारी ठरली याबाबत तुमचं स्वतःचं अनालिसिस काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.